महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीचा खूप मोठा विजय झाला, महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला आणि त्यामुळेच हे जे तीन घटक पक्ष आहेत म्हणजे काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे बारगळले आहेत, निराश झाले आहेत असं चित्र होतं. पण सध्याचं जर तुम्ही परिस्थिती बघितली तर हे पक्ष परत एकदा बाउन्स बॅक करायच्या तयारीत आहेत आणि याचं मुख्य कारण म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. सध्या जी इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच झाली त्याच्यावर खूप कॉन्ट्रोवर्सी देखील झाली, ती तुम्ही बघितली असाल. काही लोकांनी ती मॅच बॉयकॉट करावी असं देखील अपील केलं, कितीतरी लोकांनी ती मॅच बघितली देखील नाही. पण या सगळ्यामध्ये ह्याला एक ऑपॉर्च्युनिटी करून उद्धव ठाकरे पुढे आले आणि त्यांनी याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला. त्याचप्रमाणे शरद पवार देखील आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या दोन नेत्यांनी परत एकदा महाविकास आघाडीमध्ये जीव फुंकण्याचा प्रयत्न करतायत की काय असं चित्र दिसायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. India versus Pakistan match होऊ नये असा आग्रह उद्धव ठाकरेंनी धरला होता, पण तसं झालं नाही. ती मॅच झाली, ती मॅच इंडिया जिंकली देखील, पण याच्यातून राजकारण मात्र उद्धव ठाकरेंनी व्यवस्थित केलं. त्यांनी माझं कुंकू माझा देश असे कॅम्पेन चालवलं. प्रत्येक शहरामध्ये त्यांच्या लोकांनी जाऊन आंदोलनं केलीत, सिंदूर गोळा केलं आणि ते सिंदूर ते नरेंद्र मोदी यांना पाठवणार आहेत असं पक्षाचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर ही मॅच व्हायला नको पाहिजे होती, ही मॅच झाल्यामुळे देशाचा अपमान झालाय असं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत आणि याच्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचीच तयारी करतात असं म्हणायला अजिबात हरकत नाही. ते आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. त्यांनी एक दोन प्रेस कॉन्फरन्स देखील घेतल्या, त्यात परत त्यांनी सरकारला टार्गेट केलं, ऑपरेशन सिंदूरची आठवण करून दिली आणि आपण कसं पाकिस्तानबरोबर मॅच खेळलं नाही पाहिजे याच्याबद्दल वाच्यता केली. त्याचबरोबर शरद पवार देखील रस्त्यावर उतरलेले आहेत. नाशिकमध्ये त्यांचा आक्रोश मोर्चा झाला, यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न प्रामुख्यानं उपस्थित केले, जे त्यांना हमीभाव मिळत नाही, कांद्याला एक्सपोर्टवर जो बॅन आहे त्याच्याबद्दल ते बोलले आणि या सगळ्याबरोबर कर्जमाफीचा मुद्दा देखील त्यांनी उचलून धरला. या सगळं करताना त्यांनी देवाभाऊ म्हणजेच आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना नेपाळची देखील आठवण करून दिली. त्यांना सांगितलं त्यांनी थोडक्यात की नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली, जे कॉमन पीपल आहेत त्यांच्या नाराजीमुळे नेपाळमधलं सरकार पडलं, ह्याच्याबद्दल देवाभाऊंनी थोडा विचार करावा, हे सूचक विधान होतं. त्यांना कदाचित हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होते की महाराष्ट्रात अशी परिस्थिती आणून देऊ नका, असं महाराष्ट्रात होईल असं काही करू नका, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा, कॉमन लोक जे आहेत त्यांचे प्रश्न सोडवा. आता हे सगळे नेते म्हणजे उद्धव ठाकरे असू देत, शरद पवार असू देत किंवा काही प्रमाणात काँग्रेस देखील ऍक्टिव्ह झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की वोट चोरी या मुद्द्यावर काँग्रेस तर रान उठवतच आहे, छोटी मोठी आंदोलनं करत आहे आणि या सगळ्यातून ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी करतात असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीबरोबर राहतात की मनसेबरोबर जातात का मनसेच महाविकास आघाडीमध्ये सामील होतं हे अजूनही क्लिअर नाहीये. हे एवढ्यात क्लिअर होईल अशी शक्यता देखील नाहीये, पण सगळ्यांनीच आपल्या परीने तयारी सुरू केलेली आहे असं दिसते आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काटेकी टक्कर होईल असं सध्या तरी वाटते.
तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.